सर्वांना तर कालच मी बोलले होते की आमच्याकडे खूप सारे आंबे आहेत, त्याचप्रमाणे माझ्याकडे आंबे आज पोहोचलेले आहेत. येताना मी काहीच आणलं नव्हतं, कारण बॅग होती माझ्याकडे. आरुष पंधरा दिवस राहिलेला, त्याची कपडे, माझी चार पाच दिवसाचे कपडे, दोन तीन ड्रेस माझे होते. नंतर ना यात्रेला मम्मीनं आम्हा दोघांना घेतलेले कपडे होते. नंतर ना पर्स आणि प्लस आरुष होता. आरुष बसमध्ये झोपतो, त्याच्यामुळे मी येताना आंबे वगैरे म्हणजे बाकीचं काय साहित्य एक्स्ट्रा आणलेलंच नव्हतं. मग आज सकाळी काय झालं, मामाचा मुलगा चालला होता सोलापूरला, त्याचा ट्रॅक्टर तिकडे चालू आहे म्हणजे लेवल करायला, जे की उन्हाळ्यामध्ये इकडे खूप कामं असतात लेवलिंग लेवलिंगची. तर त्याचा ट्रॅक्टर मार्चमध्ये आला होता इकडं. मग तो घरी गेला होता, परवा घरी गेला होता ना, आज तो रिटर्न चालला होता ट्रॅक्टरकडे. तर येताना माझ्यासाठी आंबे घेऊन आला. तर दाखवते तुम्हाला मम्मीनं माझ्यासाठी फक्त आंबेच दिले, अजून काय काय दिलं. चला तर एवढे आंबे दिलेत मला,
होतो का खाली?
अर्धी पिशवी आहे. आणि अजून याच्यामध्ये काय दिले दाखवते तुम्हाला.
गिफ्ट मिळणार आहे आपल्याला. तर
तर ताट दिले मला त्यांनी, ती बोलली होती की मी तुझ्यासाठी एक ताट घेतलं. तिनं हे ताट का घेतलं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. अगोदर दाखवते तिनं काय काय दिले. बाकी काय नाही, याच्यामध्ये फक्त आंबेच आहेत.
आंबा.
साधेच आंबे दे म्हणलं तिला. कलमी आंबे मी आणले होते चार पाच आंबे, तसेच आहेत आंबे, त्याला कोणीही खाल्लेले नाही, त्याला अजून पाड लागलेला नाही, कच्चेच आंबे आहेत ते, त्याच्यामुळे ते कोणीच खाल्ले नाहीत. मग तिला बोलले की मी कलमी आंबे देऊ नको, साधेच आंबे दे, ज्याचा की रस करायला येईल. आणि आरुषनं तर अजून काही खाल्लंच नाही, पण आरुष पण खाईल म्हणलं.
अय, मी चमचा खाल्लं ना.
एक ते पण फुकून टाकलं सर साईडला साईडला सर.
खाल्लं की जाऊ तिथलं मग.
नंतर ना आरुषसाठी येताना एवढं खायला आणले, मामाच्या मुलांना आणले. आता याला काढलंच बाहेर तर दाखवते. बिस्किट आहे, कोल्हापूर बिस्किट, मस्का पाव, क्रीमचं बिस्किट आहे, दोन पुडे आहेत. नंतर ना हे केक आहे, नंतर ना
हे लसूण पापडी,
सोनपापडी आहे. आणि अजून काय आणलं होतं बाळ
ती तसली कुरकुरी थांब दाखवायला.
दाखवायला? आणतो कुठे खाऊन टाकलीस की
हे असली कुरकुरी, दोन असले कुरकुरी आणते.
हे.
ह्याच्या ह्याच्या बिया आणि
आणि आरुषला येताना दोन कुरकुरेचे पुडे पण आणले होते. हो ना आरुष? आर नंतर ना मम्मीनं माझ्यासाठी ह्या बांगड्या दिलेत,
खाल्ले तर खाल्ले. आणि दाखव की जवळ घेऊन.
जवळजवळ दाखवते.
दे माझ्याकडे इकडे दे.
मी तिला बोलले होते की मला अशा बांगड्या पाहिजेत, तर तिनं त्या बांगड्या मला घेऊन दिलेल्या आहेत. तर
नका बांगड्या माझ्या.
एवढंच दिलं आहे तिनं माझ्यासाठी. नंतर ना हे ताट का दिलं तिनं, तर माझ्या लग्नामध्ये मला हे ताट दिलं होतं, एवढं मोठं एवढं मोठं ताट दिलं तर मला काही याच्यामध्ये जमत नव्हतं भाकरी करायला किंवा चपात्याची कणिक मळायला. मला ते खूप असं म्हणजे मोठं नाव उघडल्यासारखं व्हायचं, असं मला छोटं ताट पाहिजे होतं आणि मला काय त्याच्यात जमत नव्हतं. मग मी याच्यामध्ये करायची भाकरी आणि मम्मीला ते काय आवडत नव्हतं, म्हणजे मी याच्यात केलेल्या भाकरी. मग तिनं हे ताट घेऊन दिले माझ्यासाठी. तर वाटलं नव्हतं की हे ताट जे लग्नामध्ये दिले ते लगेच वापरामध्ये येईल. यासाठी आम्ही लग्नामध्ये घेताना बघितले होते, भांडी घ्यायला मीच गेले होते, तेव्हा बघितलं होतं एवढं मोठं ताट आहे. पण मम्मी बोलली की असू दे, तुझं सासूचे असतील पहिले, कशाला ही मोठी भांडी ही नेहमीच उपयोगी पडतात, तर असू दे बोलले होते. तर मग म्हणलं ठीक आहे, पण ते लगेच एका वर्षातच वापरात आलं. आणि वापरात आल्यानंतर माझं मला जमत नव्हतं त्या ताटामध्ये. मग सासूबाईकडं दोन तीन ताटं होती अशी छोटी छोटी, पण तिचं धाडस नाही झालं मला द्यायचं. तिनं कोणतंही भांडं मला दिलेलं नाही. लग्नामध्ये सहा डबे दिले, सहा डब्यामध्ये सगळं बसतं असं नसतं. डबे तर घरामध्ये किती लागते तुम्हाला तर माहितीच आहे, वेगळं काय सांगायची गरजच नाही. आपली नेहमीची पिठं ठेवायला दोन तीन डबे, ज्वारी बाजरी गहू, नंतर ना उन्हाळ्याचं वाळवण ठेवायला चार चार पाच डबे म्हटलं तरी जाते. उन्हाळ्यामध्ये आपण साठवणीचे पदार्थ बनवून ठेवतो, तिथेही डबे लागतात. दिवाळीमध्ये डबे लागतात, दिवाळीमध्ये तर खूपच डबे लागतात. आणि सहा डब्यामध्ये काय करायचं, सहा डब्यामध्ये काहीच होत नाही. तर मग आणि जेवणाला तर रोजच्या जेवणाला हे ताट तर चालतच नाही, रोज एवढ्या मोठ्या ताटात कसं जेवायचं. तर ते पण मला ताटं रोज जेवणाला उपयोगी नव्हती. नंतर ना भाकरीसाठीही ताट व्यवस्थित नव्हतं. नंतर ना डब्बेही पुरते नव्हते माझ्याकडं. मग एकदा धाडस केलं, म्हणलं जाऊ दे एकदा मागून बघूयाच आपण काय म्हणते ते तरी बघूया. मग माझ्याकडे तांबेही नव्हते, तांबेही खूप मोठे मोठे तांबे होते, जवळजवळ म्हणजे काय तर आपण जवळजवळ एक किलो मापाचे होते. एक किलोची साखर असेल तर ते पूर्णच्या पूर्ण त्या तांब्यामध्ये बसते, एवढे मोठे तांबे होते. त्याच्यावरती फुलपात्री ठेवून ते तांबे द्यायचे, असे मोठे तांबे होते.
ते तांबेही उपयोगाला नाही आणि ग्लास होते ते डिझाईनचे ग्लास होते, तेही वापरात काढून उपयोग नव्हता. मग माझ्याकडे भांडी नव्हती, डब्याचीही कमतरता आणि बाकीचं होतं छोटं छोटं साहित्य, प्लेटा, उलतान, पळी हे होतं मला वापरायला. कढईही नव्हती अजून, कढई पण मोठी, आता मी दाखवायला तुम्हाला आणली नाही, पण खूप मोठी कढई आहे, जवळजवळ दहा माणसांची भाजी होईल एवढी मोठी कढई आहे. आम्ही तर दोघेच. मग नंतर ना स्टीलची पातेली दिली होती, माझ्याकडं पातेलीही नव्हतं दूध तापवायला. नको नको ना, तू पाडून ठेवशील रे बाबा काहीतरी.
आणतो आणतो कुठं?
पातेलीही नव्हती माझ्याकडे दूध तापवायला. स्टीलच्या पातेल्यामध्ये दूध करपतं लवकर, उतू गेल्याच्या नंतर मग पातेलं पण नव्हतं. मग धाडस केलं की आपण सासूबाईला भांडी मागायची. मग एक दिवस असा आला, बोलत बोलत मी बोलले की मला थोडी भांडी पाहिजेत म्हणलं, घेऊ का? तर बोलले की मी कशात खाऊ, तुला भांडी देऊन मी कशात खाऊ. जाऊ दे, विषय तिथं संपला. नंतर ना कधीही भांडी मागितली नाही. तिला जर दोन मुलं असती तर त्यानं त्याला निम्मी आम्हाला निम्मी दिली असती, पण तिला एकच आहे, त्याच्यामुळे तिनं सगळं त्यालाच दिलं. जाऊ दे, त्याचं चांगलं होत असेल तर कशाला मला नाही दिलेलंच बरं. पण माझी परिस्थिती तीच राहिली का? तर मी पण हळूहळू भांडी घेतली. मम्मीनं मला आरूच्या डिलिव्हरी तवा पण नव्हता माझ्याकडे. आरूच्या वेळेस डिलिव्हरीला गेली त्यावेळेस मला छोटी कढई आणि छोटा तवा, छोटा म्हणजे लोखंडाचा तवा दिला. पहिला ॲल्युमिनियमचा होता, त्याच्यात ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये खाणं काही चांगलं नसतं, मग लोखंडाचा तवा दिला मला आणि छोटी कढई घेऊन दिली. नंतर ना त्याच्या अगोदर वेगळं राहिल्या राहिल्या म्हणलं होतं मम्मी मला चहा चहा करायला पातेलं नाही, पातेलं मोठी मोठी पातेली, चहा कशात बनायचा, दोघांचा चहा बनायचा एवढंसं पातेलं पाहिजे होतं, पातेलंच नव्हतं माझ्याकडं. मग मम्मीनं वेगळं राहिल्याच्या नंतर तरी पण दोन तीन महिन्याच्या नंतर मला पातेलं तीन पातेली दिली. दुखणारच. वेगळा राहिल्याच्या नंतर मला तीन पातेले दिली, एक चहासाठीचं, एक एक दीड लिटर दूध बसेल एवढं आणि एक दोन अडीच लिटर दूध बसेल एवढं पातेलं मला अशी तीन पातेली दिली. नंतर ना मम्मीला बोलले, मम्मी अगं पाणी प्यायला पण लयच मोठा तांबे आहे, तर ग्लास पण डिझाईनचे ग्लास आहेत, मला ते वापरायला नको वाटते, कोण पाहुणे आले तर छान वाटते ते ग्लास. मग मम्मीकडून मी सहा ग्लास आणले. मम्मीकडं मला वाटते पन्नास ते साठ ग्लास होते.
जे की म्हणजे मम्मी पहिले राजस्थानला राहिलं होती, तिथे गिफ्ट द्यायचे लग्नामध्ये ग्लास, असे तिच्याकडे ग्लास साठले होते. म्हणजे आमच्याकडे तिकडची फॅमिली मोठी आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाला एक एक ग्लास, त्याच्यामुळे तिच्याकडे भरपूर ग्लास साठले होते. मग त्याच्यातले पाच सहा ग्लास आणले मी. त्याच्यातले मम्मीकडून आणलेले ग्लास सासूबाईकडे आहेत माझे. तर जाऊ दे, तिला कमी पडते भांडी, नेऊ द्या भांडी माझी, चालेल नेलं तरी. तर आरुषने एकदा माझा ग्लास ओळखला, तिकडं ग्लास होता जो की लहानपणी मी दूध पित होते, तो ग्लास याच्यासाठी मी आणला होता. तर ह्यांना तो ग्लास बरोबर ओळखला. मम्मा म्हणला आम हा ग्लास आमचा आहे म्हणला. तर सासूबाई म्हणते, लगेच म्हणते कसं आहे, कसं ओळखतंय त्याची त्याची भांडी, असं म्हणजे तिचं बोलण्याचा अर्थ म्हणजे स्वतःचा सुद्धा स्व माझा आहे असं म्हणायचं नाही, तिचंच आहे म्हणायचं. जाऊ दे, तिला कमी पडते तर अजून घेऊन जा भांडी. झालं, एवढा तर प्रश्न मिटला होता. नंतर ना मी पण केसावरती प्लेटा, वाट्या, नंतर ना जेवणासाठी ती ताटं घेतली, पाच सहा ताटं घेतली. झालं, इथपर्यंत तर पोचलं.
आणि ग्लास.
नंतर ना राहिले होते फक्त ताट राहिलं होतं, तर ते ताट पण दिलं. आणि प्रश्न राहिला होता डब्यांचा, तर
मम्मी ग्लास.
ग्लास प्रश्न राहिला होता डब्यांचा की मला डब्बा नव्हतं. तर आरुषच्या वेळेस डिलिव्हरी झाली तेव्हा येताना मी डबे आणले होते, आरुषच्या पप्पानेच घेतले होते, मम्मीने घेतलेले नव्हते. ज्याचं त्याचं कधी ज्याचे त्याला द्यायचं असं असतं माझ्याकडं. तर आरुषच्या पप्पांनी डबे घेतले, मला बोलले की अजून घ्यायचे का, म्हणलं सध्या तर ठीक आहे एवढे, पुढची पुढं बघू. तर असा माझा भांड्याचा प्रश्न होता. आणि आता माझ्याकडं तर एक नंबर सेट घेतला होता लग्नामध्ये माझा सेट, म्हणजे एक दोन तीन असे सेट असतात, तर एक नंबर सेट घेतला होता. त्याच्यामध्ये सगळे मोठे मोठे भांडे होते, छोटं काहीच नव्हतं, सगळे मोठे मोठे. मग ते दोन माणसासाठी ती भांडी खूप मोठी झाली, म्हणजे दोन माणसाची भाजी करायची म्हटलं तर एवढी मोठी कढई, तर चहा बनवायचा म्हटलं तर इथून पुढची पातेली, मग दोन माणसाचा चहा एवढ्या मोठ्या पातेल्यात, मग अशी भांडी होती माझी. त्याच्यामुळं मला एकही भांडं असं वाटायचं की मला उपयोगाचंच नाही, मग मला कसली भांडी दिलेत मला. मग मी तिला बडबड करायची, मला तर असली भांडी दिले तसली दिलेत, एक पण उपयोगाचं नाही. जेवायला घेतलं तर एवढं मोठं ताट, एवढ्या मोठ्या ताटात कुठं जेवतात का मग मी असं म्हणायचे. मग ह्याच्यात तर डिश पाहिजे, वाटी पाहिजे, मग किती भांडी पडतात मग असं बोलायचे. मग तिनं मला सगळं थोडं थोडं घेऊन दिलं. आता ताट राहिलं होतं ते पण ताट पण दिलं.
तर आपण मम्मीकडून म्हणजे स्वतःच्या आईकडून हक्काने मागू शकतो, पण सासूकडून का मागू शकत नाही? कारण आई काळजी करत असते, प्रत्येक गोष्ट पुरवत असते, देत असते. तिला दोघांचीही काळजी असते, मुलीची जावयाची, म्हणून ती देत असते. माझ्या तर मम्मीच्या बाबतीत दोघांची पण काळजी करते आणि मागेल ती वस्तू देते. आणि सासूला काय असं वाटत नाही की बाई तिला नाही आपल्या द्यावं. मला वेगळं राहिल्याच्यानंतर पाणी तापवायला पण काय नव्हतं, मी खूप दिवस थंड पाण्याने आंघोळ करायची. तर नेक्स्ट व्हिडिओही मी असाच बनवेन उद्या. आजपासून रोज व्हिडिओ टाकणार आहे, तर प्लीज सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जावा. तर चला बाय.